ओम नमः शिवाय. शिवमहिम्न स्तोत्र. ओम नमः शिवाय. महिम्न शिवशंकरा तव अगाध बाथोरवी, अपार महती अशी नच पुरेल ब्रह्मा कवी. यथामती किती स्मरू तव गुणास नाबामिती, अजाण अविनाश हा तुझ समर्पितो ही कृती. अगाध महती तुझी श्रुती नजी पुरी जाणते, मनास न कळे तसे चकित होत बा वेदते. न व्यक्त जगती तुझे सतस्वरूप साकारतो, कवित्व भगतो कडे तव गुणास ना पारतो. महिम्न नचही सुधा मधुरती शिवा आवडे, जरी पुढती ब्रह्मतो नवलनातया भासते. पतित मज पावण्या मन रमो तुझे गायणी, कृतार्थ कर शंकरा त्रिपुरा दाहका जीवणी. जगी जनक ब्रह्मतो जगत जीवना श्रीहरी, शिवा विलय साजसे कथित वेद हे तीनही. त्रिकाल तव रूप बा बुध जनास संमोहना, अजाण तुझला कसे सकल जाणती सांगणा. कशास जग निर्मिले नच कुणासही आकळे, ब्रह्मात पडता जग शिव कधी कुणाना मिळे. कुतर्क बग संभ्रवी विचल भाविकांना करे, जगात मुळका कुणा गवसले नदीचे बरे. जगात ऋतुचक्रनी विविध रंग सृष्टीतले, चराचर ही निर्मिशी अतिसुरेख वेली फुले. महेश बहुरूपता प्रणत रम्य ही भोवती, जरी कळत नास्तिका पडथ मूर्ख ते भांडती. त्रिवेद शिवपंथ जो कपिल सांख्यना योगबा, रुचे पशुपती सजो विविध तो गमे वैष्णवा. अखेर शिवसागरी सकल पंथ सामावती, जशा सकल त्या नद्या धवल सिंधूला भेटती. जयास खटवांग ही परशु भस्मनंदी प्रिया, करात कवटी धरी अजिन सर्प शोभे जया. शिवा वरद आत्मजा उघडी नेत्र आता तरी, कृपाळू शिवतोषता सकल सिद्धी लाभे खरी. अशाश्वत जगासया परमतत्व म्हणे कुणी, कुणास सत भासते असत सांगते ते कुणी. आता त्रिपुरनाशका शरण येत चक्रावुनी, शिवा शरण येत जो सकल पावतो जीवनी. वितर्क घडता हरी जनक अग्रीला मापिती, महिम्न कळता तुझे षडरिपू झणी त्यागती. बघा षडरिपू कसे करीत मानवाची स्थिती, शिडाविणाची तारुते की भावसागरी धावती. शिवास शिर पंकजा विमल आपुले वाहता, म्हणून शिव देतसे अभय रावणा तोषता. त्रिलोक जग जिंकता जणू अजेय लंकापती, विनम्र शरणागता सकल अर्पितो श्रीपती. त्रिलोक जय लाभता बहु असे अहंता म्हणा, म्हणे कठीण जिंकणे मजसी आज कैलासना. क्षणात बघ लोपले अखिल राज्य लंकापती, करी जवळ ना कधी विबुध ते अहंते प्रती. त्रिलोक अणजिंकला सबल इंद्रबाणासुरे, अजय बग बाण तो नवल ना परी हे करे. जया वरद श्रीपती नच उणे तया जीवनी, शिवा शरण येत जो सकल लाभते जे मणी.
सुरास भय जाहले त्रिनयना विषा पाहता. जगा अभय अर्पिले सकल ते स्वये प्राशता. विनाश टळला परी विष प्रभावतो आगळा. शिवास बहु शोभतो विमल उंठतो बा निळा. समाधी तुझ लागता मदन जाळ टाकी जरी. हळूच तिसऱ्या शिवा उघडी लोचना सत्वरी. क्षणी मदन भस्मतो तुझसी स्वस्थता लाभते. जगी विचल राहती मदन बाण ज्याला ऋते. करीत शिवतांडवा प्रलय नर्तनी भासका फिरे. भुज तुझे असे विखरती नभी तारका. जटा झटकता भये पळती स्वर्गीच्या देवता. शिवास लय सृष्टीचा नच गमे खरा रक्षिता. जटेत भग शोभते धवल शुभ्रती गोमती. गगन दिव्ये अति तव शिरात बिंदू प्रती. शिवे भागीरथाप्रती धरतीसी तिला आणले. जगात द्वीप सात ते बहुत साजरे शोभले. सदाशिव करिगमे बहु धनुष्य मेरू महा. तुझ्या धरतीच्या रथा रवी व चंद्र चक्रे पहा. उपेंद्र बगबाण ज्या जगत ब्रह्मतो सारथी. असा शिव समर्थ त्या त्रिपुरदाह लीले प्रती. शिवानित सहस्र ते कमल पुष्प वाहे हरी. क्षणी नयन अर्पिले कमल एक होता कमी. हरिस शिवतोषता नीत सुदर्शना अर्पिले. करात बघ विष्णूला जगत रक्षण्या शोभले. सदाशिव समर्थ तो सकल जाणतो भावना. मनात जरी वासना नच फळेल आराधना. विषाद जगती वृथा आढळ ठेव श्रद्धामणी. मना फळती यज्ञ ते श्रुती सण जाणता जीवनी. शिवा सकल अर्पितो प्रमुख यज्ञ श्री दक्षतो. परी तव कृपा नसे तर कसा फळे यज्ञ तो. शिवास अपमान तो सकल नाश होतो तिथे. तिथेच शिवनाद तो विमल भावभक्ती जिथे. पिताच बघ भाळतो विमल शारदेच्या वरी. बनोन मृग ब्रह्म तो विचल धावतो सत्वरी. शिवास नच हे रुचे शिवबणे क्षणी व्याधतो. नभात शिवबाण तो नित मृगाकडे धावतो. क्षणी मदन जाळिला नित धनुष्य ज्याचे करी. असा मदन भस्मतो तृण जळे जसे सत्वरी. तपास शिव पाहता प्रिय तुला सदा पार्वती. शिवास वश मानिते नच अजान स्त्री मुग्धती. शिवा सतत सोबती विहरता स्मशानी भूते. गळ्यात नरमुंडकी तनुस भस्मते शोभते. भयावह स्वरूप हे वरदची गमे सेवका. अमंगल दिसे परी परममंगला भाविका. समाधी जप साधना करीती नित्ययोगी झटे. फुले सुखद भावना तनुस रम्य काटा फुटे. अरानयने पाझरी शिवसरोवरी डुंबती. शिवास मनसे जगी परमतत्व बासांप्रती. महेश रवी चंद्रमा जल समीर नापतू. तुझी धरती आत्मजा गगन तेजनी अग्नितू. असाच शिवज्ञान जो सीमित ते भुदा भासते. शिवा विण नसे जगी अमर तत्व विश्वात ते. महिम्न नच वर्णावे म्हणती वेद ते तीनही. तसेच नच तीन त्या भव बगकळे अवस्थे सही. परिशिव त्रिवेदणी त्रिभुवनात साकारतो. ध्वनी प्रणत ब्रह्मतो शिवस्वरूप ओंकारतो. महेश भवरुद्रतो पशुपती शव उग्रतो. शिवाष्टकची भीमतो अणतयात ईशानतो. जगी सकल देवता श्रुती तुला नमिते खरे. सतेज शिवरूपते प्रियतया नमो आदरे. स्वरूप अणुचे परी नब शिवा पडे ठेंगणे. सदा वसत अंतरी प्रिय तुला अनंतावणे. लहान अणथोर तू त्रिनयना सखा भाविका. वसे जवळ दूर तू नमन घे सर्वात्मका. रजोगुण वसे बहु जनक त्या भवा वंदितो. तमोगुण वसे बहु हर अशा शिवा वंदितो. जगी सुखद तत्व तू बहुगुणी मृडा वंदितो. शिवा सकल यज्ञ तू परमनिर्गुणा वंदितो. जरी विचलया म्हणा चरण हे तुझे लाभले. तयास खुळका शिवे रजत कांचनाचे भले. असा चकित होतसे सबळ प्रेरणा जाहली. कवित्व सुमणे तुला वरद शंकरा वाहिली. विशालगिरी काजळा सकल ओतले सागरी. करी सुरुतुरु बघा सरळ लेखणी साजरी. जरी विमल शारदा धरती पत्र हे लेखना. अहर्निश लिही तरी शिवगुणास तो पारणा. शिवास भजती पहा ऋषी प्रभू तसे दैत्यते. श्री सगुण निर्गुणा धवल चंद्रिका शोभते. शिवस्तवन अर्पिता मधुर अमृताचे परी. महिम्न रचना जगी अमर पुष्पंदता करी. की निर्मल महिम्न हे पठन जो करी आदरे. विशुद्ध मन ठेवता नित शिवास जो का स्मरे. बनेल शिवरुद्र तो शिवजगी तया स्थानते. जगात धनकीर्तिनी विमल संतती लाभते. महेश तुझी नच बरी दुजी देवता. गिरीश महिमा परी नच बरा दुजा तारता. सदा शिवगुरु परी अमर तत्वना जीवनी. खरा शिवची मंत्र तो त्रिभुवनात संजीवनी. मिळल बहु पुण्यबा पठत या महिम्नासते. करीत सगळ्या क्रिया मिळत एक सोळांशते. तपास बसता दिले बहुत दान दीक्षा जरी. तथा भ्रमण भुवरी सकल तीर्थ केले जरी. मिळेल शिवभक्त का जगती पुष्पदंताप्रती. महान नृप शोभतो सकल यक्षते मानिती. शिवा शरण येत तो शिवतयावरी कोपता. महिम्न तव दिव्य हे रचित लोपले भ्रष्टता. महिम्न विनये खरे पठन रोज केली कृती. शिवा समीप पोचवी घडवी स्वर्गमोक्षाप्रती. महिम्न वरदान हे ऋषी मुनी तया पूज्यते. असे सुफल स्तोत्र नच ठरे कधी व्यर्थते. सुशब्द सुमणे पूजा शिवपदावरी वाहता. सदा शिवासी पावतो शिवमहेश माझा पिता. न तत्व तव जाणतो शिव कसा मला न कळे. परिनमन त्या शिवा मज स्वरूप जे का कळे. जरी पठण एकदा द्वय द्वय किती न जो करे. हरी सकल पापतो शिवजगात जातो खरे. शिवस्तवण ही सुधा अमर पुष्पादंताकृती. हरी सकल पापजी प्रिय शिवा असे फारती.
करीत पाठ जो घडत चित्त एकाग्रता, शिव पावतो सकल सृष्टीची देवता. शिवस्तवन पूर्णबा जनक श्रेष्ठ गंधर्वची, मनोहरची पुण्यदा अनुपमेय हे सत्यची. सदा शिवासुतागमी अमर दिव्यवाणी खरी, शिवार्पण असो सदा सकल दुःख चिंता हरी. इति श्री पुष्पदंता विरचित शिवमहिम्न स्तोत्र संपूर्णम्. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.